काश्मीरमधील pahalgam येथील दहशतवादी हल्ला हा लष्कर ए तोयबा या Pakistan पुरस्कृत संघटनेच्या दहशतवाद्यांनी केल्याचं स्पष्ट झालंय. या हल्ल्यातील 4 दहशतवादी हे संपूर्ण लष्करी प्रशिक्षण घेऊन 15 दिवसांपूर्वी काश्मीर खोऱ्यात घुसले होते. येथील एका दहशतवाद्याच्या मदतीनं त्यांनी हे सगळं कुभांड रचलं आणि निष्पाप हिंदूंची कत्तल केली. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. म्हणतात ना, कोणतीही जहाल शिक्षा देण्यापूर्वी त्याची 100 पापं भरावी लागतात. आता पाकिस्तानला एवढंच सांगावंसं वाटतंय की तुझ्या पापांचा घडा आता भरलाय. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यात 27 निष्पाप हिंदू मारले गेले. ही गोष्ट फारच क्लेशदायक आहे. कालचा क्रूर हल्ला झाल्यानंतर सौदी अरेबियाचा दौरा गुंडाळून पंतप्रधान नरेंद्र मोदी तडकाफडकी भारतात दाखल झाले. गृहमंत्री अमित शहा तातडीनं काश्मीरला पोहोचले आणि सर्व वरिष्ठ पातळीवर हालचालींना वेग आला. वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. एकूणच सगळे ॲक्शन मोडमध्ये आले. अगदी वरिष्ठ पातळीवरच्या बैठकांचा कानोसा घेतला तर नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या व्यतिरिक्त परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचा आणि त्यांच्या खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकांचा सिलसिला अव्याहतपणे सुरू झालाय. राजनाथ सिंग यांनी नौदल, हवाई दल आणि लष्कराच्या प्रमुखांची बैठक घेतली. त्यात सल्लामसलत सुद्धा करण्यात आली. पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्याच्या दृष्टीनं आता अतिशय महत्त्वाची पावलं टाकली जाणार असून आता काहीतरी मोठं घडणार आहे हे लक्षात ठेवून प्रतीक्षा करणं गरजेचं आहे. पाकिस्तानला आता एकच सल्ला द्यावासा वाटतोय, ती म्हणजे भारताची सहनशीलता आता संपली आहे आणि घरात घुसून मारण्याची वेळ आली आहे. सध्या केंद्रात कडव्या देशप्रेमी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेवर आहे. पूर्वीच्या सरकारांसारखं केवळ निषेध करून गप्प बसणारं हे सरकार नव्हे. हे जसं पाकिस्तानला माहिती आहे तसंच ते भारतातील जनतेलाही माहिती आहे. त्यामुळं मोदी सरकारची पुढील कडवट पावलं कोणती याकडं संपूर्ण देश लक्ष लावून बसलाय. भारतीय सैन्याला सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले असून या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्याचे संकेत मिळत आहेत. दिल्लीच्या साऊथ ब्लॉकमधील केंद्रीय संरक्षण मंत्रालयाचे तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख अजित डोवाल आणि संरक्षण खात्याच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची झालेली बैठक ही या घडामोडीमध्ये सर्वात महत्त्वाची मानली जाते. त्यानंतर म्हणजे बुधवार दुपारनंतर Pakistan विरोधी हालचालींना चांगलाच वेग आला. या बैठकीअंती तिन्ही दलाच्या प्रमुखांना आपापलं सैन्य सतर्क ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्यात.
जेणेकरून सैन्याला सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेत. याचाच अर्थ बरंच काही सांगून जातो. या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर भारतीय वायुदल आणि नौदलाला अलर्ट मोडवर राहण्याचे आदेश मिळालेत. कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहा असे सैन्य दलाला स्पष्ट शब्दात सांगण्यात आलंय. त्यामुळं येत्या काही तासांमध्ये किंवा एक दोन दिवसांमध्ये काहीतरी मोठी घटना घडू शकते याविषयी तर्कवितर्क बांधले जात आहेत. पहलगाम येथे ज्या ठिकाणी प्रत्यक्ष हल्ला झाला त्या ठिकाणी उपस्थित राहून अमित शहा यांनी फिरून पाहणी केली आणि अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा देखील केली. हल्ला कसा झाला, त्याची पार्श्वभूमी याची सखोल माहिती त्यांनी घेतली असून हा सविस्तर अहवाल ते नरेंद्र मोदी यांना सादर करणार आहेत. हे सुरू असताना तिकडं संरक्षण मंत्री, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ यांच्या प्रदीर्घ बैठका सुरू आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सगळ्या बैठकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होत असल्याची माहिती पुढे आली असून त्यांनी आपल्या कार्यालयात वॉर रूममध्ये थेट बैठक मारली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय गुप्तचर यंत्रणांनी मिळवलेल्या माहितीनुसार हल्लेखोर आतंकवादी थेट पाकिस्तानातील दहशतवादी नेत्यांच्या संपर्कात होते आणि या हल्ल्यामागे पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI असल्याचा दावा करण्यात आलाय. तेथील कुख्यात दहशतवाद्यांच्या गेल्या 8 दिवसांच्या भाषणांनी सुद्धा या हल्ल्याला खतपाणी घातल्याचं आता स्पष्ट होतंय. तपास यंत्रणांना घटनास्थळी अतिशय अत्याधुनिक संवाद साधनं सापडली असून ती पाकमधील मुझफ्फराबाद आणि कराची येथील सेफ हाऊसशी जोडलेली असल्याचं निष्पन्न झालंय. तसेच दहशतवाद्यांच्या डिजिटल पाऊलखुणा पाकिस्तानी नेटवर्कशी जोडल्या गेल्याचा ठोस पुरावा भारतीय यंत्रणांना मिळालाय. हे सर्व पुरावे पाहता या हल्ल्यामागं पाकिस्तानशिवाय दुसरं कुणीही नसल्याचं दिसून येतंय. फॉरेन्सिक तपासणीत हल्लेखोरांकडून लष्करी दर्जाची शस्त्र वापरण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. त्यांच्याकडं ड्रायफ्रुट्स, औषधे, कम्युनिकेशन उपकरणं आणि बॉडी कॅमेरे असल्याची पिशवी होती. 5 ते 6 दहशतवाद्यांची टोळी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पहलगाममधील बैसरन परिसरात रेकी करून पूर्ण तयारीनंतर हल्ला करण्यासाठी सज्ज होती. यावेळी 3 ते 4 दहशतवाद्यांनी AK-47 बंदुकीतून गोळीबार केल्याचा गुप्तचर यंत्रणांचा दावा आहे. त्यांनी काही क्षणात 50 फैरी झाडल्याचेही तपासात स्पष्ट झाले. मूळ दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाची अतिशय कडवी शाखा असलेल्या the resistance front म्हणजेच TRF या संघटनेने या भ्याड हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. या हल्ल्याच्या वेळी पश्तो भाषेत बोलणारे 2 पाकिस्तानी दहशतवादी होते आणि आदिल तसेच आसिफ या 2 स्थानिक दहशतवाद्यांचा सहभाग होता. हे 2 स्थानिक दहशतवादी बिजभेरा आणि त्राल येथील आहेत अशी माहिती गुप्तचर यंत्रणांनी सांगितली आहे. तसेच या हल्ल्यात सहभागी असलेल्यांपैकी एक आसिफ फौजी हा पाकिस्तानी लष्करातील निवृत्त अधिकारी आहे.
एकूणच या दहशतवादी हल्ल्याचे स्वरूप पाहता त्याची मुंबईतील 26/11च्या हल्ल्यासारखी रचना असल्याची शक्यता आहे. हल्लेखोरांनी बॉडी कॅमेऱ्यांद्वारे सर्व घटना रेकॉर्ड केल्याची माहिती मिळते. यावरून या हल्ल्याचा उद्देश केवळ हिंसा नव्हे, तर काश्मीरमधील पर्यटन आणि अर्थव्यवस्थेला लक्ष्य करणे हाच असल्याचं स्पष्ट होतंय. आणखी एक महत्त्वाची माहिती मिळाली आहे, ती म्हणजे गेल्या वर्षभरात काश्मीर खोऱ्यात 144 दहशतवादी मारले गेलेत. अजून विविध ठिकाणी 120 दहशतवादी सक्रिय आहेत. त्यापैकी 110 हे पाकिस्तानात प्रशिक्षण घेऊन आलेत, तर 10 स्थानिक दहशतवादी आहेत, अशी माहिती गुप्तचर यंत्रणेच्या हाती लागली आहे. संपूर्ण देशामध्ये या घटनेनंतर संतापाची लाट उसळली असून नरेंद्र मोदी हे कोणतं पाऊल उचलतात याकडं देशाचं लक्ष लागलंय. त्यांनी पाकिस्तानात घुसून बदला घ्यावा आणि पाकिस्तानला कायमची अद्दल घडवावी अशी मागणी संपूर्ण देशात अनेक ठिकाणी निघालेल्या निषेध मोर्चांमध्येही करण्यात आली आहे. मोदीजी, संपूर्ण देश तुमच्या पाठीशी एकजुटीने उभा आहे. या हल्ल्यामध्ये हिंदू मारले गेलेत. तुमच्याकडे संपूर्ण जग एवढंच काय, Pakistan सुद्धा कट्टर हिंदुत्ववादाचा पुरस्कर्ता म्हणून पाहतंय. आता येत्या 1-2 दिवसांमध्ये तुमच्याकडून मोठ्या निर्णयाची, मोठ्या कारवाईची अपेक्षा असून काश्मीर खोऱ्यात शांतता नांदावी, तेथील जनजीवन सुरळीत व्हावं आणि पाकिस्तानचं कंबरडं मोडलं जावं यासाठी घुसून मारण्याची प्रक्रिया पार पडणार का याची उत्सुकता आणि अपेक्षा आहे. पाकिस्तानच्या या दहशतवादी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याच्या भूमिकेबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.